ताराबाई रोडवरील इंदिरा गांधी विद्यानिकेतनमधील कर्मचाऱ्यांना संस्था चालकाकडून घरगड्याची वागणूक दिली जात असल्याचा धक्कादायक प्रकार सामाजिक कार्यकर्ते धीरज रुकडे यांनी उघडकीस आणलाय. याबद्दल त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्याकडे तक्रार दिली आहे. लवकरच या संस्था चालकांकडून लेखी खुलासा मागवणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी दिली.
जुना बुधवार पेठेतील रहिवासी राजेंद्र मोहिते पाटील यांच्याकडून ताराबाई रोडवर इंदिरा गांधी विद्यानिकेतन ही शाळा चालवली जाते. या शाळेत संतोष रणवरे यांची शिपाई म्हणून नियुक्ती आहे. प्रत्यक्षात त्यांच्याकडून शाळेपेक्षा संस्थाचालकांच्या घरातील कामं करून घेतली जातात. अगदी संस्थाचालकांच्या वाहनांची स्वच्छता करण्यासह घरगड्याप्रमाणे त्यांना राबवून घेतलं जातं, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते धीरज रुकडे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्याकडे तक्रार अर्ज दिला असून यासंबंधी सावंत यांच्याशी संपर्क साधला असता लवकरच त्या शिक्षण संस्था चालकांकडून लेखी खुलासा मागवला जाईल असं सांगण्यात आलं.